नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे सव्वीस ऑगस्ट. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या दिनांक आहे सव्वीस ऑगस्ट आणि उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत आपल्याला म्हणजे सकाळपासून ते जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आहे त्या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे नाशिक, पालघर, इगतपुरी तसेच मुंबई, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे आणि चाळीसगाव या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्याला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे हवामान उद्याच्याला जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त अधूनमधून ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच मुंबई आणि जो कोकण भाग आहे, रत्नागिरीचा भाग आहे, त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे पाहायला मिळू शकते, तर मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त उद्याच्या दिवसच जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे व त्यानंतर जे आहे एकतीस जवळजवळ पुढील एकतीस तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची कामे जे राहिले असेल ते शेतीची कामे पुढील जे आहे चार ते पाच दिवसामध्ये आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. तर धन्यवाद.